AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले. राज्याचे महसूल मंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात हे अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये आज अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे तज्ज्ञ संचालक मधुकरराव नवले यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांचे आगमन होताच अंबडफाटा येथे बुवासाहेब नवले मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे उपाध्यक्ष नवनाथ वाळुंज यांच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात व अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे तज्ज्ञ संचालक मधुकर नवले यांचे अभिष्ट चिंतन करून औरंगपूर ग्रामपंचायतच्या माजी सरपंच सौभाग्यवती सौ गंगूबाई नवनाथ वाळुंज, सुनबाई योगिता अक्षय वाळुंज करण्यात आले. बुवासाहेब नवले पतसंस्थेचे ज्येष्ठ संचालक आनंदराव नवले, अकोले तालुका काँग्रेसचे अध्यक्ष शिवाजीराव नेहे, बुवासाहेब नवले मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष विक्रमराव नवले, बाबासाहेब नवले पतसंस्थेचे संचालक साईनाथ नवले, बाबासाहेब नवले मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संचालक सचिन जगताप, बुवासाहेब नवले पतसंस्थेचे संचालक रामदास धुमाळ, रघुनाथ शेणकर, अकोले तालुका काँग्रेसचे सचिव संपत कनवाडे, माजी सरपंच लक्ष्मणराव वाळुंज, गणेश वाळुंज, सीताराम वाळुंज, बबन वाळुंज, भाऊसाहेब वाळुंज, तुकाराम वाळुंज या सणे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवनाथ वाळुंज यांनी बोलताना सांगितले की सहकार क्षेत्रामध्ये मधुकरराव नवले यांचे योगदान मोठे असून त्यांच्या नेतृत्वामुळे माझ्यासारख्या तळागाळातील कार्यकर्त्याला काम करण्याची संधी मिळाली. AVP news, doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.